हा मनू तुमच्या तुकारामापेक्षा आणि ज्ञानेश्वरापेक्षा श्रेष्ठ आहे असे भिडे नावाचे एक सद्गृहस्थ म्हणाले. ते भिडे अजून काय काय म्हणाले, सरकारने कधीही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. महिला पत्रकारा आधी त्यांनी पटकन विचारलं, मी तुझ्याशी बोलीन पण तुझं कुंकू कुठे आहे सांग. एक, वांजोट्या बाईला स्त्रीत्व नसतं. दोन, राष्ट्रीयत्वाच्या मुद्द्यावर हिंदू समाज शंभर टक्के नपुंसक आहे आणि वांज आहे. तीन, माझा शेतातला आंबा खाल्ल्यावर पोरं जन्माला येतात. चार, मुळात कोरोना हा रोगच नाही, कोरोनाने माणसं मरतात ती जगण्याच्या लायकीची नसतात. हा गांडू वृत्तींचा होणारा गांडू वृत्तीच्या लोकांना होणारा रोग आहे असे वक्तव्य भिडेंनी केले होते. परंतु काही महिन्यानंतर याच भिडेंना कोरोना झाला. अध्यक्ष महोदय, महात्मा फुलेंबद्दल ते काय बोलले हे कधी कधी बोलावं असं पण वाटत नाही, पण ही सामाजिक अस्वस्थता पसरवणारी ही जी माणसं आहेत त्यांना हे कसे पाठीशी घालतात याचं हे उदाहरण आहे. ते महात्मा फुले यांच्याबद्दल म्हणतात, महात्मा फुले बोलताना भिडे म्हणाले की इंग्रजांनी भारतीयांना राज्य कसे मिळवण्यास मिळवायचे हे शिकवण्याची देशात देशात सुधारक नावाची जात पैदा केली. निवडक लोकांना सप-, सुपर समाज सुधारकांच्या पदव्या देण्यात आले. तुमचेच वैरी तुमच्यावर सोडले. त्यात उत्तर प्रदेशमधील भारत प्रसाद मिश्रा, बंगालमधील राजाराम मोहन रॉय, तमिळनाडूमध्ये रामस्वामी नायकर व महाराष्ट्रामध्ये ज्योतिबा फुले यांचं प्रामुख्याने नाव घ्यावं लागेल. अध्यक्ष महोदय, हिंदूंनी साईबाबाला देव्हाऱ्यातनं काढून टाकावे हे सांगणारे कोण? हे सांगणारे कोण? करोडो साईबाबांचे भक्त आजही शिर्डीच्या भूमीवर जात असतात आणि हा म्हण खुशाल म्हणतो की देव्हाऱ्यातनं काढून फेकून द्या, या साईबाबाची काय लायकी आहे? अध्यक्ष महोदय, वटसावित्रीच्या पूजेला नट्यांनी जाऊ नये हा कोण? हा कोण नवीन म्हणू आला? ड्रेस घातलेल्या महिलांनी जाऊच नये म्हणजे फक्त डिझायनर भिडे हे जे डिझाईन देतील तुम्हाला त्या डिझाईनचे कपडे घालून मनू आधुनिक मनूच्या लेकींनी वडाची पूजा करावी. हे माझं मत नाहीये ताई, हे मत आधुनिक काळातल्या मनूचं आहे, ज्याला तुम्ही गुरुजी म्हणता. अध्यक्ष महोदय, आपलं स्वातंत्र्य म्हणजे ज्या स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अठराशे सत्तावन्नचा संग्राम झाला, अनेक जण फासावर चढले, अनेक जणांची घरदारं उद्ध्वस्त झाली, त्याला काय म्हणतात? हे स्वातंत्र्य हाणगं हाणगं. अरे साहेब, हे स्वातंत्र्य हाणगं आहे, दलबदरी आहे. हे स्वातंत्र्य ज्या स्वातंत्र्यामुळे त्यांना बोलायला मिळत आहे, हे स्वातंत्र्य नसते तर भिडेला कधीच फासावर लटकवलं असतं. अध्यक्षमध्ये बेताल वक्तव्य कधीतरी या सम-, या सरकारला कानी पडणारच की नाही? एखाद्या माणसाने उठून स्वातंत्र्याला बदनाम करावं, त्या स्वातंत्र्य चळवळीला बदनाम करावं, आपलं स्वातंत्र्य हे हाणगं आहे असं म्हणावं, हा संपूर्ण महाराष्ट्राच्या स्वातंत्र्य चळवळीचा अपमान आहे की नाही? आपण राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवूया, पण याच्याबद्दल थोडा तर विचार करा की एखादा माणूस उठतो आणि पूर्ण स्वातंत्र्य चळवळीला बदनाम करतो, इतकाच का तो मोठा आहे? म्हणजे एखादा नाटकी माणूस किती नाटक करू शकतो? की ते काय ते मी एरोनॉटिकल का काय ॲस्ट्रोफिजिक्सचा इंजिनियर होतो आहे, फर्ग्युसन मध्ये शिकलो आहे, अशा पदव्याच नव्हत्या हो, अशा पदव्याच नव्हत्या भारतामध्ये. माणसाने खोटं बोलावं तर किती बोलावं महाराज अध्यक्ष महोदय. आणि अशा माणसाला महाराष्ट्र डो-, आपण डोक्यावर घेऊन फिरतोय. अहो, ही फुले शाहू आंबेडकरांची भूमी आहे, ही शिवरायांची भूमी आहे, हे विज्ञान युगाला फळणारी भूमी आहे. आणि त्या युगामध्ये आपण ह्या भिडेसारख्या किड्याला जन्म पेलतो, झेलतो. अध्यक्ष महोदय, सरकारने याच्याबद्दल काहीतरी गंभीर उपाययोजना करू-, करावी. आणि म्हणून मला नेहमी वाटतं की या सरकारच्या मनात मनूबद्दल प्रेम आहे, कारण जो माणूस हे म्हणू शकतो की तुकारामापेक्षा आणि ज्ञानेश्वरापेक्षा माझा मनू श्रेष्ठ आहे आणि तो तुमचा गुरुजी आहे, ह्याचा अर्थ कुठेतरी काहीतरी काळं आहे.